नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर धामणगाव रेल्वेत महत्त्वाची राजकीय हालचाल घडली आहे. shivsenaubt बाळासाहेब ठाकरे गटाच्या संबंधित उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे मागे घेत महाविकास आघाडीला जाहीर समर्थन दिले आहे. या निर्णयाची माहिती शहराध्यक्ष गोपाळ मोकलकर यांनी दिली. त्यांनी सांगितले की या पावलामुळे येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीची ताकद आणखी वाढणार आहे. या घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात नवे समीकरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आणि चर्चा चांगलीच रंगली आहे. येत्या काही दिवसांत आणखी काही महत्त्वपूर्ण राजकीय हालचाली घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे धामणगाव शहराचे शहर प्रमुख गोपाल मोकलकर या निमित्ताने सांगू इच्छितो. मी शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणूक धामणगाव नगर परिषदेसाठी चर्चा केली आहे. त्यामुळे आमचे जे तीन उमेदवार जे होते, अतुलभाऊ चौधरी, नानाभाऊ देऊळकर, संतोषभाऊ गावंडे यांचे फॉर्म मागे घेऊन आम्ही पूर्ण पाठिंबा हा महाविकास आघाडीला समर्पित करत आहे.